पिंट्या कुठे पिंट्या? मला त्याला भेटायचं आहे. नको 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 नको, मला पाणी सुद्धा नको ह्या घरातलं. आता डायरेक्ट तुम्ही विषच पाजा. हा पोरानं तर नाक कापलंच, तोंड काळं करून हिंडायला लागलाय सगळ्या गावातनं. जरा तर अरे दादा ह्याला व्यसन घालायला येत नव्हती बाई, ह्याला शाळेत शिकायला पाठवतो का तिकडं पोरी संग उधळून लपडी करायला पाठवला होता. पोरगा म्हणून प्रेम विवाह करायला निघाले, लव्ह मॅरेज करायचा म्हणून पोरगा. काय इज्जत ठेवली खानदानाची सांग की, लोकांना आम्ही काय म्हणून तोंड दावायचं. पोरगा हातातून सुटून गेला पार. अजून बी सांगत्या दादा पोराला व्यसन घाल, पुरीचा नाद लय बेकार, असं फापल्यागत सोडू नको मोकळं, घराचं समशान व्हायला येळ नाही लागणार बघ. तुला आत्ताच सांगून ठेवत्या, परत म्हणू नको अक्कानं सांगितलं होतं आणि मी नाही ऐकलं. हम्म. बघू पिंट्या पोरीचा फोटो दाव. अरो परमेश्वरा, ह्यो काय रो कपडे बघा हिची, पोरगी तोंडावरनच खंजाळीन दिसत्या. हा बाहेरचा नाद दिसतोय, अगोदरच हिनं चार पाच बॉयफ्रेंड पटवले, तिच्या तोंडावरनच कळतंय. तुम्हाला अजून बी सांगते सावध व्हा, नाहीतर घरी इकून कोळशाचा व्यापारच करायला लावणार आहे ही पोरगी. हा कामाला लावत्या बरोबर तुम्हाला सांगते मी. ऐक पिंट्या, ह्या पोरीचा नाद सोड, नको बाबा आपल्या जातीतलीच करू. ही काय हुरपरी लागून गेली काय कुठली? हिच्या परास एकशे एक पोरींची लाईन लावीन मी. हा ही काय असलं काय बरोबर नाही बघ, तुला सांगत्या. पार आपली खानदानाची इज्जत पार मातीला मिळवशील तू हिच्या संग लगीन करून. भावकीत कोण आपल्याला काच कारणाला बोलवणार नाही, ती सगळी वाळीत टाकते नी. नको बाबा असलं काय करू नको. माझ्या पोराकडनं काय तर शिक. त्याला कितीदा विचारलं मी, कोण हाय का पोरगी, कोण हाय का पोरगी, तर आम्हाला म्हणतो नाही आई, मी तुझ्या पसंतीच्या पोरी संगच लगीन करणार आहे. वान नाही गुण काय तर घे. हा नको बाबा असलं काय करू नको मुला. अगं होय ग वहिनी, पोराला एवढं समजावलं तरी काय पोरगा ऐकायलाच मागेना झालंय, तिच्या संगच लगीन करणार म्हणतोय. आ तिलाच काय टिकला लावलाय वे? तुला खरं खरं सांगती बघ, त्या पोरीनं काय तर काळा कांदी जादूटोना करून मोकळी झाल्या, म्हणून पोरगा तिला सोडायलाच मागेना झालंय. आपल्या इथे एक चिमटे बाबा आहे, पाठवून दे, लात लात घालून त्याचं भूत बाहेर काढेल. हा बरोबर, त्या पोरीचा नाद कसा सुटतोय बघतो.